तर आता मेघाताईंकडे चालले. ऑटोने आले मी, आता इथे उतरले. इथे कुठेतरी बिल्डिंग आहे त्यांची, बघते इथे जाऊन. त्या समोर तिकडे दोन बिल्डिंग दिसत आहेत, बघूया तिथे आहे का. ही कोणचं आहे?
इससे भी आगे रहेगा.
अरे बापरे, इससे भी आगे. बघूया, मेघाताईंनाच शोधून काढूया. इकडे. चला, आज फायनली भेट झाली. <laughs> युट्यूबवर आलो. कशात?
व्यवस्थित आहे. तुम्ही कशा आहे?
मस्त मस्त. यो इंटरव्ह्यू.
बरोबर त्या भारी आहेत बोलायला माझ्यापेक्षा.
इंटरव्ह्यू हा का? त्या पण एक युट्यूबर आहे.
हा.
तुमच्या काय चॅनलचं नाव आहे?
मिसेस फौजी शैला फाटक.
अच्छा, मिसेस फौजी शैला फाटक आहेत त्या. आणि ह्या आपल्या मेघाताई आहेत, त्यांच्या कुरडया घ्यायला आले. खूप छान कुरडया संपल्या आमच्या 2 किलो. मी कधी मला वाटतं 3 महिन्यापूर्वी मागवल्या होत्या ना.
याच्यामध्ये मे मध्ये घेतल्या होत्या.
हां, संपल्या त्या, तर आता परत घ्यायला आले.
भाऊंला जास्त आवडतात कुरड्या.
हा, त्यांना आवडल्या.
हा
ननंदबाईंना हव्यात अर्धा किलो, ज्या दोन वेगळ्या सांगितल्यात ना, एक नंदेला हव्यात आणि एक बहिणीला हव्यात माझ्या.
हा हा हा.
चला, तर ह्यांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे पण व्हिडिओ बघतात.
मिसेस फौजी शैला फाटक हा माझा यूट्यूब चॅनल आहे.
हां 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 हां.
प्लीज मला पण सपोर्ट करा. ताईंना करताय असेल तर.
बसा ना ताई.
चला ताई. हे आहे खूप सुंदर असं मेघाताईंच्या घरातील मंदिर. खूप छान मस्त इथे जागा त्यांना मिळाले आणि छान बनवले. आणि बाकी हे त्यांचं घर आहे. आता घराचा टूर तर मी नाही दाखवणार, त्या लवकरच दाखवतील आपल्याला.
त्यांची मुलगी खूप छान पोहे करते है ना?
सोना, हा सोना खूप छान पोहे.
हे बी टेस्टी झाले पोहे.
मला नाही येत जास्त पोहे एवढे, पण तिला छान येतात.
हां, पोहे घरचे नाहीत ना?
पोहे नाही घरचे. <laughs> भात नाही पिकत आमच्या इकडं.
अच्छा, नाही अजिबात.
नाही, अजिबात नाही.
म्हणजे
फक्त गहू, बाजरी, कांदे, ऊस, चणे.
चणे.
आमच्याकडे भातच फक्त, बाकी काही नाही पिकत आमच्याकडे.
हा.
आमच्याकडे तांदूळ फक्त बस.
आता पुढच्या वेळेस आलं ना भाऊन, तुम्ही याल ना गावी या. भाऊंला आणा, दगडूशेठचं दर्शन वगैरे करायचं पुण्यात.
आले.
नाही येत?
हा, गांधीबाबाचं गणपती दर्शन करायचं.
ऑफिस सोडलं की घरी, घरी सोडलं की ऑफिस, बस एवढंच.
तुम्हाला स्वामीनारायण मंदिरला पण जायचं होतं.
हा, पण आता आज नाही जमणार मला.
तुम्ही रात्री खूप उशीर आले. मी तर कालच वाट पाहत होते यांची.
हम्म.
हा.
उलट काल आले असतं तर थोडा वेळ पण मिळाला असता जरा जास्त.
हो,
संध्याकाळी थोडा आरामात गेली असती तरी चाललं असतं.
मग काय.
आणि नक्की या, त्यांना पण सांगा बोलवलंय.
हा, हो, सांगते सांगते.
मी म्हटलं बरं आहेत, चांगल्या मैत्रिणी मिळाल्या 3 जणी. मी त्यांना नेहमी म्हणते तुमच्या मैत्रिणी खूप छान आहेत, त्याच्यामुळे ग्रुप झालाय.
हा. सगळेच म्हणतात, जेवढे भेटतात ना सगळे तेच म्हणतात.
हा ना, या नक्की.
बाय
हो, नक्की येऊ.
चला,
दादा, सावकाश नाही त्यांना. Bye bye.
Bye.
मेघाताईंच्या घरी जाऊन आली. तिथे त्यांच्या मैत्रीण पण होत्या, त्यांच्यासोबत मेघाताईंसोबत खूप गप्पा मारल्या आणि मग इथे धानोरीला आले. इथे धानोरीला साऊथ इंडियन डिशेस एक अण्णा स्टॉल लावतात. त्यांच्याकडे इडली, डोसा आणि मेदूवडा खूप छान मिळतो. म्हणून मग या तिघींनी इथे ब्रेकफास्ट केला. मी तर मेघाताईंच्या घरी पोहे खाऊन आली होती. आणि मग आम्ही आलो मुलचंद मिलमध्ये, जे हडपसरला आहे. इथे आलो, खूप मोठं शॉप आहे. 4 मंजिल यांचं शॉप आहे आणि खूप मोठं आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे त्यांनी हे दिलं आहे की कोणत्या माळ्यावर काय आहे ते. ग्राउंड प्लस 4 असे माळे आहेत. प्रत्येक माळ्यावर वेगवेगळे सेक्शन आहे. म्हणजे साडीचं सेक्शन वेगळं आहे, लेहंग्याचं सेक्शन वेगळं आहे, त्याच्यानंतर जेंट्सचं सेक्शन वेगळं आहे. तर आणि ना साड्या पण खूप स्वस्त वाटल्या. या पाहू शकता, आम्ही इथे 35 साड्या घेतल्या. प्रत्येक साडीची रेंज ही वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे आता इथे मी प्राईज नाही सांगू शकत. तर तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या. आणि यांच्या 4 शाखा आहेत पुण्यामध्ये, पण मला वाटतं हे सर्वात मोठं त्यांचं शॉप आहे. 2.5-3 वगैरे. नऊवारी ना? पैठणी दाखवते की नऊवारी? अच्छा, वरती जायला लागेल.
ही बघू कशी आहे.
वा, सगळं पिंक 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 पिंक.
चंद्रकोर
ॲक्च्युली फोटो मध्ये खूप, ये देखो समृद्धि, फोटो में बहुत अलग दिख रहा है कलर.
क्वालिटी वेगळी है. ये देखो ना, ये बहुत अच्छा आ रहा है ना ये वाला ना.
आमच्या ऑलरेडी पैठणी घेऊन झाल्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला काही पैठणी नव्हत्या घ्यायच्या. फक्त सुनबाईच्या आईला पैठणी आम्ही इथेही घेतली. ती जी नेसून बघते तीच पैठणी मग आम्ही तिने पसंत केली तिच्या आईसाठी आणि मग ती घेतले.
ते आपल्या
ह्याला अस्तर लावायला लागेल आतून.
नाही.
ते लोक आपल्या ह्यांना लावून देतात आतून. आता ते लावतात की नाही विचारायला ना आपण.
नाही नाही असतो. आपल्याला धागे नाही निघाले.
नाही निघालेत ना? हा, मग नाही लावणार.
फक्त तू बोलत होता ना असं लावायचं.
थोड़ा चेंज आ रहा है लेकिन मस्त लग. और वो पता है वो ना ब्लाउज मैच हो रहा है, ब्लाउज मैच हो रहा है. हाँ, मस्त. गोऱ्या लोकांना कलर खूप छान वाटेल.
हो, ब्लाऊज भी अच्छा. आत्ता आम्ही वरती थर्ड फ्लोअरला चाललो आहे, ज्या डिझायनर साडी असतात त्या बघायला, नऊवारी बघण्यासाठी आणि मग जेंट्ससाठी काय मिळत आहेत का ते पाहतो. त्या तिथे पोस्टर पीस आहे तो.
शेला आहे.
हां, हे शेला नाही आहे.
Mister Vicky Ghodke, please come your respective section item.
हां, इकडे ब्लेझर बिझर आहेत, ब्लेझर बिझर.
खाली बसणार नाही आता, खाली पाय दुख.
खूप छान साड्या आहेत. मुलचंद ही ती वाली आवडली मला, ती त्याने जे हातात घेतले ना, मस्तच साड्या आहेत. 4000ची साडी आहे, मस्तच. घुमो घुमो. ओ क्या रेंज समृद्धि? 7 ठीक है, 7000 के हिसाब से ठीक है, मस्त है. ही ग्रे कलरची साडी आहे, ती ननंदबाईंच्या मुलीने पसंत केली. ती आउट ऑफ इंडिया असते, तर मग तिला व्हिडिओ कॉलवर दाखवली आणि मग तिला हा कलर आवडला, तर तिने ती पसंत केली, मग ती घेतली फायनली. 7450च्या रेंजमध्ये खरंच खूप छान साडी आहे.
खाली घेतल्यात ना.
ओ, ती 4000 वाली एकदा काढा ना जरा बाहेर. 4000 वाली काढा, खालची होती ना.
ये हाँ हाँ, वही वही.
नहीं, ये नहीं, हाँ ये वाली.
अच्छा, आप ये बोल रहे हो.
हाँ.
अरे, सेम साड़ी है मेरे घर पे. हाँ, इसने मुझे याद दिलाया, अच्छा हुआ. प्लेन में ही ऐसे सेम बॉर्डर भी सेम गोल्डन है. हाँ, मैं ये वाली बोल, मुझे लगा वो बोल.
नहीं, ये नहीं. <coughs> चलो फिर इशी काय range? Okay, 6850. फिर तो ठीक है, कपड़ा भी सही है एकदम. हाँ, काय?
और कलर भी यूनिक सा है, रेड और पिंक.
हीच ती साडी आहे जी ग्रे कलरची मी तुम्हाला मगाशी दाखवली होती ती.
इथे बाजूलाच त्यांचं अजून एक शॉप आहे, तिथे नऊवारी, त्यानंतर खण साड्या, इरकल साड्या याचं कलेक्शन आहे. पण आम्ही नाही घेतल्या, कारण नऊवारी साडी परत इथे शिवून मग पुन्हा यायला लागेल घ्यायला, म्हणून मग आम्ही इथे नाही घेतल्या. खूप व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. आणि आता भूक लागली तर पेटपूजा करायला आलो. मुलचंद साडी सेंटरच्या थोड्याच अंतरावर हे अतिथी म्हणून हॉटेल आहे, तर तिथे आलो आहे.
चला, काय? अच्छा, असं आहे. आपण बसू तिथे ठेवूया, चला. हा.
कौन कौन सी भाजी थी, सब्जी थी ये? अतिथि स्पेशल ना, गार्लिक नान अच्छे दिख रहे हैं. लंच झाला आमचा. अतिथी हॉटेलमध्ये खूप छान जेवण होतं. नान तर इतके सॉफ्ट होते ना, मस्त होतं. आणि त्यांची अतिथी स्पेशल जी भाजी होती ती पण छान होती. पूर्ण जेवण टेस्टी होतं. बिर्याणी घेतली होती, व्हेज बिर्याणी, ती पण खूप छान होती. आणि मग फायनली आम्ही आत्ता आलो आहे तुलसीबागमध्ये थोडंसं ज्वेलरी बघण्यासाठी.
बारिश देखो, बारिश सामने दिख रही है. हाँ, वो काले बादल इधर आने से पहले देखो ना, है ना? हाँ, एक्चुअली वो अगर ऐसे बोलती ना तो हम लोग कल ही दोपहर में जल्दी और निकलते, डायरेक्ट आते यहाँ पे. खाली थे, हाथ में कुछ नहीं था हमारे. हाँ, एक एक बैग थी हाथ में, वही ना. हे पूर्ण बुधवार पेठचं मार्केट आहे. काय दिसलं तो? बापरे, गर्दी केवढी आहे. लेडीज जीन्स 200 रुपये. समृद्धी गेली ती.
हे आहे तुलसीदास मार्केट.
समृद्धी, अरे रुक.
हा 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 शॉप में. हे सगळं तुलसीदास मार्केट चालू झालं. हे बघा. इसमें नहीं, चलो. पूछो एक बार, नहीं तो लक्ष्मी हार उसके पास था, पिछले वाले के पास, इसके पास नहीं है. चलो आगे.
आगे चलो.
हाँ, ये लोग है। वाह.
यहाँ पूछना है अंदर, एक बार पूछ लो, फिर मैं आगे वाली शॉप में भी लेके चलती हूँ.
चला, आपण आता
लवकरात लवकर इथून फुटायचं बघा बरं.
अय्या, डायरेक्ट फुटायचं.
गर्दी होती.
लक्ष्मी हार. ए, हे कसे आहे रे? हे लक्ष्मी हार नाही आहेत का? लक्ष्मी हार इथे नाही आहेत? असं कसं? हा, मंगळसूत्र छान आहे.
थोडा वरचा आहे आणि एक पूर्ण खालचा आहे. 300ला आहे.
आणि नथ कशा आहेत रे सगळ्या? ए, नथ कशा आहेत?
50, 100, 150, 200, 200.
कुठे कुठे आहेत समृद्धी? ते बघ, ते बघ, ते बघ, दोघी बरोबरच आहेत. चला. खूप गर्दी आहे तेच ना, एवढी नसते पण.
होलसेल मध्ये आपल्याकडे आवडले की.
हा, पण बांगड्या नाही आहेत ना त्याच्याकडे? अरे, कितनी भीड आहे समृद्धी. ह्या काय आहेत दोघी? ह्या काय आहेत दोघी जणी? समृद्धी.
त्याच्या पायात अडकले तरी खेचतात, म्हणजे त्याचा पाय मोडला तरी चालेल. ऐ गं. कुठे? बापरे, काय गर्दी आहे. समृद्धी, कुठे आहे दुकान?
समृद्धी, अरे बापरे, तेरे को मालूम नहीं.
ढूंढ रही हूँ. का? बापरे. हे सगळं घ्यायचंय, सगळं कधी घ्यायचंय सगळं? घालूया ना आपण पण हळदीच्या दिवशी. हा हा.
इथे तुलसीदास मार्केटमध्ये आम्हाला काहीही आवडलं नाही, कारण ज्वेलरी जी आहे ना एकदम अशी पिवळसर लालसर अशी दिसत होती आणि महाग पण वाटली, त्याच्यामुळे आम्ही काहीच घेतलं नाही. ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे ही, तर ही पण मला खूप महाग वाटली. म्हणजे आपल्या मुंबईचे रेट जे भुलेश्वरचे रेट आहेत तर त्याच्यापेक्षा इथे ना थोडी महाग वाटली, म्हणून मग आम्ही काहीच घेतलं नाही. ते न घेता मग आम्ही शेवटी निघालो. आम्ही उबेर केली, पण आहे ना इतक्या थकलो होतो, एकतर सामान होतं हातामध्ये आणि तुळशीबागमध्ये एवढी गर्दी होती की थकायला झालं खूप. त्याच्यामुळे मग यापुढचा व्हिडिओ काही मी बनवला नाही टॅक्सीमधला वगैरे. डोकं इतकं दुखतंय आणि तेवढ्यात मिस्टरांचा फोन आला, तर ते बोलले मग कॉफी पी, म्हणून मग आता इथे कॉफी पियायला आलो आहे.
नेस्कॅफे घेऊया. कॉफी पिणे. वाघ बकरी आहे. नाही, आता तुम्ही नेस्कॅफे बोललात. आता नेस कॉफी. हा. क्या हुआ, क्या हुआ?
मेरे को देख के उसको हंसी आता.
ये उडपी टू मुंबई में वड़ा पाव अच्छा रहता है.
भाभी की हालत खराब है. वड़ा पाव, दत्ता वड़ा पाव.
नहीं नहीं नहीं,
इधर मिलेगा वड़ा पाव?
दत्ता वड़ा पाव है ना, खाना है?
चलो लेके आते हैं. लाएंगे.
ये ठंडा नहीं होगा तब तक? कहाँ है दत्ता वड़ा पाव?
नहीं, इधर नहीं है शायद.
ताई, इथे नाही आहे ना दत्ता वडापाव? कुठे आहे?
कॉफी प्यालो. त्यानंतर इथे ना दत्ता वडापाव खूप टेस्टी आहे, तो खाल्ला आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. उबेर जी केली होती ती खारघरपर्यंतच होती. मग मी आणि समृद्धी खारघरला दोघीजणी उतरलो आणि आता दोघीजणी ट्रेनने जाणार आहोत.
9:31ची ठाणा ट्रेन आहे.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.